नमस्कार. गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या विनोदी अभिनयाने प्रेक्षकांना खळखळून हसवणाऱ्या एका विनोदवीराचे मध्यरात्री दुःखद निधन झाल्याने मनोरंजन विश्वात शोककळा पसरली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते विनोदी अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, विनोदवीर आणि अभिनेता कपिल शर्मा यांच्या शोमध्ये सुरुवातीपासून काम करणारे दासदादा म्हणजेच कृष्णादास यांचे निधन झाले आहे. त्यांच्या निधनाने कपिल शर्मा शोवर आणि कृष्णादास यांच्या कुटुंबावर शोककळा पसरली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून कृष्णादास हे कपिल शर्मा यांच्यासोबत काम करत होते. कृष्णादास हे गेल्या अनेक दिवसांपासून हृदयरोगाने ग्रस्त होते. गेल्या वर्षीच त्यांच्या पत्नीचे देखील निधन झाले आहे. त्यानंतर ते एकटे पडले. वाढत्या हृदयरोगामुळे ते काम देखील करू शकत नव्हते आणि अखेर त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या अशा निधनावर अख्खी मनोरंजन सृष्टी हळहळली. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे कृष्णादास यांना भावपूर्ण श्रद्धांजली.